अमृत वृक्ष योजना अंतर्गत शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनकडून वृक्षारोपण कार्यक्रम राबविण्यात आला. केंद्र शासनाच्या अमृत वृक्ष योजना अंतर्गत शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने जळगाव जामोद रोडवरील MoKshDham परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात पोलीस निरीक्षक लिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण रक्षणाचा संदेश देत अधिकाधिक वृक्ष लागवड करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी युवा क्रांती डिजिटल न्यूजच्या वतीने व टीव्ही डिजिटल मीडिया असोसिएशनचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष फहिम देशमुख यांचा विशेष सत्कार करण्यात आला. युवा क्रांती डिजिटल मीडियाचे संपादक विजय यादव आणि पोलीस निरीक्षक लिंगाडे यांच्या हस्ते फहिम देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे नाना पाटील, ज्ञानेश्वर ताकोते यांच्यासह पोलीस प्रशासन व पत्रकार उपस्थित होते.
आज
मेरे को जाने दो, हाँ.
आज माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या मिशन परिवर्तन या अभिनव संकल्पनेतून तसेच अमृत वृक्ष योजना ही संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शेगाव शहरातील प्रिंट मीडिया पत्रकार संघटना तसेच पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीण या संयुक्तिक अभिनव उपक्रम वृक्ष लागवड राबवण्यात येत आहे. त्यामध्ये वैकुंठधाम शेगाव ते मनसगाव रोडवरील या ठिकाणी आज आम्ही पंचवीस वृक्ष लावून झाडे लावा झाडे जगवा ह्या संकल्पनेतून वृक्ष लागवड केलेली आहे. तरी मी सर्वांना विनंती करेल की आपणसुद्धा आपल्या परिसरात झाडे लावा, कारण की सध्याची परिस्थिती पाहता निसर्गाची जी अवस्था झालेली आहे त्यामध्ये विविध संकटे आपल्याला सामोरे जात आहे. त्यामुळे सर्वांना मी विनंती करेल की आपणसुद्धा वृक्ष लावून या उपक्रमामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त वृक्ष लावा. धन्यवाद.